नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थाचा अकरा माळी जे जप करतो आपण ते केल्यामुळे आपल्याला त्याचा काय फायदा होतो आणि त्याचं काय महत्त्व आहे, अकराच माळी का जप करावा ते सर्व मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ अकरा माळी जपचे महत्त्व. नामस्मरण ही सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचे, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे? नाम आकाशापेक्षाही मोठे आहे. नामस्मरण हे केल्याने आपण मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून नकळत घडलेले असते त्यातून मुक्तता होते. अशक्य गोष्टी साध्य होते. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नामसंकीर्तन साधन पे सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनापेक्षा मोठं नाम आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. पहिली माळ गुरुसाठी, दुसरी ते तिसरी माळ मातापित्यांसाठी, चौथी मित्रांसाठी, पाचवी आहे काम, सहावी आहे क्रोध, सातवी माळ आहे मोहासाठी, आठवा आहे लोभ आणि नववी आहे मत्स्य, दहावा आहे अहंकार आणि अकरावा आहे आपल्या स्वतःसाठी. अकरावी माळ जी आहे आपल्या स्वतःसाठी असते. श्री स्वामी समर्थ असे आहे ह्या अकरा माळी जपाचं महत्त्व. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांची मनापासून आभार. धन्यवाद.